कोल्हापूर जिल्ह्यातील डिजिटल मीडिया पत्रकारांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील, राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांची ग्वाही. संघटनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांनी घेतली सदिच्छा भेट. कोल्हापूर जिल्ह्यातील डिजिटल मीडिया क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या पत्रकारांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील असल्याची ग्वाही राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी दिली. पुढील आठवड्यात व्यापक बैठक घेऊन डिजिटल मीडिया पत्रकारांशी संवाद साधणार असल्याचेही त्यांनी त्यावेळी आवर्जून सांगितले. ज्येष्ठ संपादक, राजकीय विश्लेषक आणि माध्यमतज्ज्ञ राजा माने यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत व राज्यभरात 12,000हून अधिक सभासद संख्या असणाऱ्या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या कोल्हापूर जिल्हा व शहर कार्यकारिणीच्या निवडी कोल्हापुरातील शासकीय विश्रामगृहात आयोजित बैठकीत झाल्या. सर्व नूतन पदाधिकाऱ्यांनी आज शुक्रवारी कोल्हापूर येथे मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना सदिच्छा भेट घेतली. यावेळी ते बोलत होते. प्रारंभी प्रदेश सचिव तेजस राऊत व कोल्हापूर जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब फास्के यांच्या हस्ते मंत्री पाटील यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. नूतन पदाधिकाऱ्यांच्या भावी वाटचालीस मंत्री पाटील यांनी शुभेच्छा देखील दिल्या. यावेळी प्रदेश कार्यकारिणी सदस्य रितेश पाटील, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुहास पाटील, पश्चिम महाराष्ट्र संघटक विनायक कलढोणे, कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष दीपक मांगले, जिल्हा सचिव संजय सुतार, जिल्हा सहसचिव इंद्रनील मराठे, कोल्हापूर शहराध्यक्ष अझरुद्दीन मुल्ला, माजी शहराध्यक्ष प्रशांत चुयेकर, शहर उपाध्यक्ष विजय यशपूत, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष सायली मराठे, जिल्हा कार्याध्यक्ष सौ प्रीती कलढोणे, इचलकरंजी शहराध्यक्ष सॅम संजापुरे, शहर सचिव अक्षय पवार, शिरोळ तालुकाध्यक्ष इक्बाल इनामदार, महेश पाटील, संभाजी चौगुले, विभीषण भातलवंडे, शिवकुमार सुसद्दी आदी उपस्थित होते.